शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की दोन सप्टेंबरला त्यामध्ये पोळा येत आहे आणि पोळा म्हटलं तर कपाशीला फवारणी करणं अत्यंत गरजेचं असतं. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना पोळा अमावस्येचं सर्वांना महत्त्व माहीत आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांनाही मी ते पुढे सांगणार आहे. आणि नेमकी त्याच दिवशी फवारणी करायची की केव्हा करायची, कोणती औषधं वापरायची याच्याबद्दलची सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट की पोळ्याला नेमकी फवारणी का करायची असते. पोळ्याला फवारणी करण्याचं एक मेन कारण म्हणजे की जे काही आपल्या कापूस पिकावरती असणारे जे कीटक वगैरे असतात, मग त्यामध्ये बोंडाळीचा पतंग वगैरे असेल किंवा पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल, थ्रिप्स मावा, हे जे काही असतात, हे बाकीचे जे काही असणारे सगळे कीटक असतात हे अमावस्याच्या रात्रीला त्यामध्ये अंडे घालण्यासाठी पिकावरती येत असतात. जे काही आपलं फुलपाते असेल किंवा पान असेल, पानांच्या पाठीमागे वगैरे हे कीटक त्यामध्ये अंडे वगैरे घालत असतात. एक जर पांढरी माशी जर सांगायचं झालं तर साधारणपणे एका वेळेस त्यामध्ये अडीचशे ते तीनशे त्यामध्ये अंडे घालते. म्हणजे एका अंड्यापासून त्यांचे उत्पत्ती किती आहे ही किती जास्त प्रमाणामध्ये वाढली जाते. किंवा जो बोंडाळीचा पतंग आहे हा सुद्धा एका टायमाला त्यामध्ये दीडशे ते दोनशे त्यामध्ये अंडे घालत असतो. मग अशा वेळेस जर हे अंडे घातलेले जर आपण मारून टाकले, हे अंडेच पूर्ण जर नायनाट केला तर त्यांचा पुढची जी काही वाढणारी उत्पत्ती असणार आहे ही आपल्याला थांबवता येईल. याच्यासाठी पोळ्याच्या अमावस्याला फवारणी करणं गरजेचं असतं. म्हणजे पोळा असेल किंवा इतर कोणती पण अमावस्या असेल त्या अमावस्याच्या दिवशी फवारणी करणं गरजेचं असतं. आता शेतकरी मित्रांनो, ह्या अमावस्याला फवारणी करत असताना असे काही ठराविक कीटकनाशक येतात, ते अंडीनाशक म्हणून काम करतात. सगळीच कीटकनाशक ही अंडीनाशक म्हणून काम करत नाही, हे एक नक्की लक्षात ठेवा. जी अंडीनाशक म्हणून काम करतात त्या कीटकनाशकांचा वापर आपल्याला पोळ्याच्या अमावस्याच्या दिवशी वापरायचा आहे, जेणेकरून त्या कीटकांनी घातलेले अंडे असणार आहे त्या अंड्यांचा आपल्याला नायनाट करता येईल. आता त्याच्यामध्ये अंडीनाशक काही एक चार ते पाच आहे ते त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांचे चांगले रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळू शकता. एक सगळ्यात पहिलं जे आहे की ते म्हणजे कोराजन, याचा एक तुम्ही वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी सहा एम एल वापरायचा आहे. किंवा एक सिज सिजंटा कंपनीचं इव्हिसंट नावाचं एक कीटकनाशक येतं, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे अळीवरती देखील चांगल्या प्रकारे काम करतं आणि अंडीनाशक म्हणून देखील चांगल्या प्रकारे काम करतं. याचा वापर करत असताना तीन ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो एकदम छान रिझल्ट देणार, म्हणजे अळीवरती देखील कंट्रोल देईल, थ्रिप्स मावा तुडतुडे पांढरी माशी याच्यावरती देखील कंट्रोल मिळून देईल आणि ते अंडीनाशक वगैरे जे काही अंडे वगैरे असणार आहे ह्या अंडेला सुद्धा मारण्याचं काम करेल, ते म्हणजे की व्ही मानेल. अतिशय छान त्यामध्ये रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. तुम्हाला सेपरेट सेपरेट औषधं वापरायची गरज नाही, कारण काही कीटकनाशक काय होत असतात ते फक्त अळीलाच काम करतात, थ्रिप्स माव्याला काम करत नाही. मग आपल्याला थ्रिप्स माव्यासाठी पुन्हा दुसरं घ्यावं लागतं. पण याच्यासाठी ही समस्या जर तुम्हाला म्हणजे डबल डबल औषधं वापरायची नसेल तर अशा वेळेस इमानिल नावाचं जे कीटकनाशक आहे त्याचा आवश्यक तुम्ही वापर करा. पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल वापरायचं आहे. अंडीनाशक म्हणून काम करतं, अळीला देखील काम करतं, थ्रिप्स मावा तुडतुडे पांढरे माशी याच्यावरती देखील चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळत होतं. तुम्ही हेही वापरू शकता तीस एम एल. किंवा शेतकरी मित्रांनो याच्यापैकी तुम्हाला हे बाकीचे नाही मिळाले, एखाद्याला स्वस्तात नियोजन करायचं, साधं आपलं प्रोपेक्स सुपरचा जरी वापर केला तरी पण चालेल. प्रोपेक्स सुपर वापरत असताना तीस एम एल वापरायचा आहे. सांगितलेले जे जे काही कीटकनाशक आहे त्याच्यापैकी कोणतंही एकच कीटकनाशक घ्यायचं आहे आणि जे घेशाल त्याच्यानुसार त्याचं प्रमाण वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला बोरॉन आवश्यकतेमध्ये घ्यायचं आहे ह्या फवारणीमध्ये, कारण पोळ्याची ज्यावेळेस पोळा वगैरे असतो त्यावेळेस बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं कापूस पीक हा खूप चांगल्या प्रकारे पातेच्या अवस्थेमध्ये असतो. पाते वगैरे बऱ्यापैकी खूप चांगले त्यामध्ये लागलेले असतात. मग अशा वेळेस या पात्यांची गळ झाली नाही पाहिजे, लवकरात लवकर पात्याचं रूपांतर बोंडामध्ये झालं गेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त पाते तुम्हाला मिळले गेले पाहिजे. यासाठी बोरॉन वापरायचं आहे. जे चिलेटेड बोरॉन येत असतं हे त्यामध्ये तीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला अजून एखादं टॉनिक वापरायचं आहे जेणेकरून याला एक सप्लिमेंटली म्हणून काम करेल आणि भरघोस त्यामध्ये पाते तुम्हाला लागले जातील, त्यांची गळपंग होणार नाही. याच्यासाठी तुम्ही टाटा बार वापरू शकता. ते वापरत असताना चाळीस एम एल वापरा, स्वस्तात मस्त आणि एक नंबर रिझल्ट म्हणजे की फ्लावर स्ट्रॉंग याचा त्यामध्ये तुम्ही वापर करा. हे वापरत असताना फक्त तीस एम एलचा डोस आहे. तुम्ही हे मारलं तर तुम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी जे काय असे जर पाते लागलेले असेल असे पाते त्यामध्ये चौथ्या चौथ्याच दिवशी तुम्हाला फुललेले दिसतात. एवढे छान रिझल्ट फ्लावर स्ट्रॉंगचे आहे आणि स्वस्त पडते, जास्त महाग जात नाही. हे तुम्ही वापरू शकता. हे वापरत असताना तीस एम एलचा डोस आहे किंवा फंटॅक प्लस जे येतं ते वापरू शकता, त्याचं प्रमाण आहे वीस एम एल. सांगितलेले जे काही एक टॉनिक आहे याच्यापैकी कोणतंही एक, बोरॉन आणि सांगितलेले कीटकनाशक त्याच्यापैकी एक, अशा प्रकारे हे तीन औषधं मिक्स करून ही फवारणी तुम्ही पोळ्याच्या दिवसापासून पोळ्याच्या आधीचे दोन दिवस, त्यानंतर पोळा आणि पोळ्याच्या पुढचे दोन दिवस असे जे काही असणारे पाच दिवस आहे, ह्या पाच दिवसांमध्ये केव्हाही फवारणी करू शकता. निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट मिळेल. काही काही शेतकऱ्यांचा हा समज असतो की पोळ्याच्या दिवशीच मग फवारणी केली गेली पाहिजे, असं काही नाही. पोळ्याच्या सुरुवातीचे दोन दिवस, पोळ्याच्या नंतरचे दोन दिवस आणि पोळ्याचे दिवस याच्यापैकी केव्हाही फवारणी केली तरी पण चालेल. फक्त फवारणी केल्यानंतर कमीत कमी तीन तास पाऊस आपल्याला नको, जेणेकरून चांगले रिझल्ट तुम्हाला मिळायला मदत होईल. अशा प्रकारे ही नक्की पोळ्याच्या अमावस्येच्या दिवशी फवारणी करा आणि तुमचं कापूस पिकामध्ये येणारे जे काही बोंडअळी वगैरे आहे तिला थांबवण्यासाठी हा योग्य एक टाइम आहे, त्यासाठी ही फवारणी निश्चित तुम्हाला फायद्याची ठरेल. जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.